जय शिवराय मित्रांनो, मी संजय भोसले. आज संजय भोसले कुठं चालला आहे? आज संजय भोसले चालला आहे आपल्या शेतामध्ये. मित्रांनो, 4 दिवस झालं मला शेतात जायला वेळ मिळाला नसल्यामुळे आज मी आवर्जून थोडा वेळ काढलेला आहे. भावाला आमच्या दुकानात बसवलेला आहे आणि मी शेताकडे चाललो आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या शेतामध्ये विहिरीचं काम चालू आहे आणि आता सध्या मी ह्या आपल्या कामगारांसाठी जेवणाचा डब्बा देखील घेऊन आलेलो आहे. डब्बा इथं ठेवलेला आहे. हे बघा, आपले JCBचे ड्रायव्हर दादाला ऊन लागायला आहे बहुतेक, त्यामुळे ते शेती थोडे सावलीसाठी बसले आहेत, विश्रांतीसाठी. तर मित्रांनो, हे अशा प्रकारची आपली विहिरीचं काम चालू आहे. आपल्या विहिरीत मित्रांनो पाषाण लागलेलं आहे. म्हणजे कसं आहे, पाषाण म्हणजे दगड. तर 10 फुटापर्यंत आपला मुरुम आणि माती लागली होती, त्यानंतर मात्र आपल्या शेतामध्ये विहिरीत दगड लागला आहे. तर दगड फोडण्याचं काम देखील इथं आपले कामगार करत आहेत. तर हे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरद्वारे हे कॉम्प्रेसर असतं, त्याच्याद्वारे ते दगड होल पाडून त्यामध्ये ते फोडला जातो. तर मित्रांनो, इथं देखील तुम्हाला हे रॅम्प दिसतंय. इथं माती काढून आपली साईडला फेकली आहे, कारण इथून आता आपली JCB जे आहे ते खाली थोडं उतरणार आहे आणि खालचं मटेरियल बाहेर काढण्यासाठी त्यांनी ती जागा करून ठेवलेली आहे. तर अशा प्रकारचं होल घेण्याचं काम देखील चालू आहे. बघा, ते मित्र आमचे बघतात, ते म्हणतात पाण्याचा व्हिडिओ दाखवा मला. मस्तपैकी पाण्याचा व्हिडिओ देखील दाखवला. मित्रांनो, आपल्या विहिरीत आनंदाची बातमी म्हणजे पाणी देखील लागलेलं आहे. डाव्या बाजूने उजव्या बाजूने असे झरे झरे लागलेले आहेत. अजून थोडं खाली गेल्यावरती आपल्याला भरपूर असं पाणी मिळणार आहे. परंतु हे जे आहे ते जिवंत पाणी आहे मित्रांनो. हे देखा, हे बघा मित्रांनो, विहिरीचं दगड फोडण्याचं काम देखील सुपरफास्ट चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही आपली विहीर? 30 बाय आता 30 विहिरीचं काम कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे आपल्याला न्यायचे आहे 50 फुटापर्यंत, परंतु आता झालेलं आहे 30 बाय 30. तर मित्रांनो, हे देखा इथं, हे बघा मित्रांनो, इथं देखील आपलं विहिरीचं मटेरियल जे आहे ते आपल्याला बाहेर नेता येत नव्हतं, कारण थोडं पावसाचं असल्यामुळे आपलं वाहन जे आहे आपल्या शेतामध्ये येण्यास अडथळा येत होता, मातीचं रान असल्यामुळे. म्हणून आम्ही हे सगळं मटेरियल काढून इथं बाजूला ठेवलेलं आहे. उन्हाळ्यात मात्र हे आम्हाला मटेरियल उचलून बाहेर टाकावं लागणार आहे. तर हा किती मोठा दगड आहे बघा, मी हलण्याचा प्रयत्न केला तरी पण हा दगड मला काही हललेला नाही मित्रांनो. इथं दिसतंय ते आपल्या शेतातील हे धान आहे, आपलं उडीद आहे. हे रॅम्प केलेलं आहे. रॅम्पमधून हे JCB आहे ते इथून थोडं खाली उतरणार आहे, कारण JCB 50 फुटापर्यंत जाणं जरा मुश्किल असतं, म्हणून हे रॅम्प केलेलं असतं. तर हे ते काय, हे बघा मित्रांनो, इथं मातीचा ढिगारा देखील आपण टाकलेला आहे मस्तपैकी. इथं देखील पाण्याची सोय, त्यांना पाण्याचा डब्बा भरून आला. हे बघा, जनावर आमच्या धानात शिरले राव. आमच्या शेजाऱ्याचं हे जनावर आहे, गाय आहे, म्हैस आहे. त्यांना वरडून मी त्यांना ते जनावर बाहेर काढण्यासाठी पाठवलं आहे. तर ते आमचा भाऊ आहे बघा, ते पळत यायला आहे. त्यांची म्हैस आहे ना आपल्या धानात चरा लागली राव. असं कसं असतंय का राव? का राव, घेऊन जावं राव तुमचं जनावर आहे. एकतर आमचं धान लहान आहे, एकतर नुकसान झालं आहे आणि त्यात पुन्हा तुम्ही जास्त खाताय राव. गेला घेऊन भाऊ आमचा. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला विहीर? ही विहीर आपली आत्ता पण 30 फुटापर्यंत आलेली आहे. तर हे आपल्या शेतातील हे जे धान आहे ते जवळजवळ आता हे ह्याला फुल लागलेले आहेत. हे उडीद आहे. उडीद कसा हिरवा गार मस्त आहे. वातावरण देखील छान आहे, पाऊस देखील चालू आहे. तर उडीद थोडा आपल्याला चार पैसे होतील, हिरीसाठी थोडी मदत होईल अशी थोडी आशा आहे मित्रांनो. तर इथं आता वातावरण देखील पावसाचा ढगाळ दिसायला लागला आहे. तर अजून देखील एखादा पाऊस पडला तर ह्या धानासाठी खूप असं छान होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे हिरीचं मटेरियल आहे जवळ आणि पाणी काढण्यासाठी मित्रांनो आपल्या इथे जनरेटर देखील आपण आणलेलं आहे. कारण इथं मित्रांनो आपल्याला जनरेटरची गरज होती की लाईटची सोय जर नसल्यामुळे आपल्याला हे असं भाड्यानं जनरेटर लावावं लागलं, थोडं चार पैसे खर्च व्हावा लागला मित्रांनो. परंतु विहिरीचं काम देखील होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे देखा, इथं लाईटीचा पोल आहे, परंतु तिथं म्हणजे ते तीन तारा आहेत, आपल्याला लागते चार तारा, त्याच्यावरून लाईट घेता येते. आपल्याला आता हिरीवर घ्यायचं म्हणजे एखादा छोटासा असा डेपो घ्यावा लागणार आहे, त्यानंतर मात्र आपलं विहिरीचं आणि पाईपलाईनचं आणि लाईटीचं काम सुरू होणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली विहीर? पुन्हा भेटूया. जय.